हरतालिकेचे व्रत आपण करणार आहोत, परंतु महिलांनो, हरतालिका ही महत्त्वाची आणि शुभ अशी पूजा आपण जर शुभ मुहूर्तावर केली तर त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळणार आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत सवाष्ण स्त्रिया करत असतात. त्याचबरोबर मनासारखा आणि योग्य असा जोडीदार मिळावा यासाठी अविवाहित मुली म्हणजे कुमारिका हे व्रत आवर्जून करतात. हरतालिकेचे व्रत केल्यामुळे विवाहित स्त्रियांचे सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. दोघांमधील प्रेमसंबंध वाढत जातात. वैवाहिक जीवन छान सुंदर होते. त्यांच्या संसारातील सर्व दुःख, अडीअडचणी, संकट दूर होतात आणि अविवाहित मुलींना योग्य साथीदार मिळतो. हरतालिका पूजा म्हणजे भगवान शिव भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे पूजन या दिवशी केले जाते. तर हरतालिकेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? तर यावर्षी हरतालिका ही भाद्रपद महिन्यातील तृतीयेला म्हणजे पंचवीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे. दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी ही तिथी सुरू होणार आहे आणि ही तिथी शुभ अशी तिथी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदय तिथीप्रमाणे सव्वीस ऑगस्ट रोजी आपल्याला हरतालिकेचे व्रत करायचे आहे आणि हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट म्हणजे मंगळवारी सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्ही जर हरतालिकेची पूजा या काळामध्ये केली तर अतिशय उत्तम ठरणारे आहे. जमल्यास याच काळामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करावा, परंतु तुम्हाला काही कारणास्तव या काळामध्ये पूजा करणे नाही झाले, शक्य जमले शक्य नाही, जमलं नाही, कारण दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन देखील आपल्या घरामध्ये होणार असते. बरीचशी कामं ही स्त्रियांना महिलांना असतात. म्हणून जर तुम्हाला ह्या शुभ मुहूर्तामध्ये पूजा करणे शक्य झाले नाही तर जास्तीत जास्त सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजायच्या आतच आपल्याला ही पूजा करायची आहे. बघा, आपण भरपूर सेवा उपासना करत असतो आणि न कळत कळतपणे आपल्याकडून काही चुका होत जातात आणि त्याचे आपल्याला फळ मिळत नाही. त्याचबरोबर काही सेवा, काही उपाय जर नियम पाळून केले तर त्याचे पूर्ण फळ आपल्याला नक्की मिळते आणि तेही त्वरित मिळणारे असते. म्हणून आपण जे काही व्रत करत आहोत ते संपूर्ण नियम पाळूनच करावे. आता हरतालिकेचा उपवास करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बऱ्याचशा भागामध्ये बऱ्याचशा स्त्रिया हा उपवास निर्जळी करत असतात आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन झाल्याच्या नंतर, गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर, गणपती बाप्पाला आपण जेव्हा नैवेद्य भोग म्हणून दाखवतो तेव्हा काही घरां
हरतालिकेचा उपवास सोड.
परंतु जर कोणी ताईला महिलाला उपवास करणे शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही या व्रतामध्ये दूध, फळ आहार घेऊन देखील उपवास करू शकता किंवा गर्भवती स्त्रिया देखील हा उपवास करू शकतात. परंतु गर्भवती स्त्रिया म्हटलं तर ज्यांना दुसरा, तिसरा, चौथा महिना आहे अशा स्त्रियांनी हे पूजा करावे. पूजन देखील हे करू शकतात, पूजा मांडणी करू शकतात. परंतु ज्यांना सहावा सातवा महिना सुरू झालेला आहे त्यांनी फक्त आणि फक्त व्रत करावे, व्रताची कथा ऐकावी, पूजा मांडणी करायची नाही. त्याचबरोबर गर्भवती स्त्रियांनी त्यांना जे हवे असेल, जर जे त्यांना खावेसे वाटत असेल ते पदार्थ खाऊन तुम्ही हा व्रत करू शकता. त्याचबरोबर हरतालिकेच्या उपवासाला भगर म्हणजे वरईचे तांदूळ या पदार्थापासून बनलेले कोणतेही पदार्थ खायचे नसतात. वरई ही वर्ज्य असते. तुम्ही या ठिकाणी साबुदाण्यापासून जे काही उपवासाचे पदार्थ तयार होतात ते पदार्थ तुम्ही घेऊ शकता. रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर, जास्तीत जास्त गोड पदार्थ उपवासाचे खाण्याचे प्रयत्न करावे. काही भागांमध्ये तिखट मीठ देखील खाल्ले जात नाही. हरतालिकेच्या उपवासामध्ये काही भागांमध्ये निर्जळी व्रत केला जातो आणि काही ठिकाणी नारळाचे पाणी म्हणजे शहाळ्याचे पाणी घेऊन दिवसभर हा व्रत केला जातो. परंतु ज्यांना कोणाला निर्जळी उपवास करणे शक्य नाही त्यांनी साबुदाण्याचे पदार्थ, गोड पदार्थ खाण्यास काहीही हरकत नाही. आता हे व्रत कोणी करायचे आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगितलेले आहे आणि या अगोदर देखील दोन व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे, त्यामध्ये देखील मी सांगितलेले आहे. हरतालिकेचे व्रत हे सवाष्ण स्त्रिया करत असतात, त्याचबरोबर अविवाहित मुली देखील करतात आणि ह्यांबरोबरच ज्या विधवा स्त्रिया आहेत त्या देखील हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. नियम म्हणजे काय तर आपण आपल्या घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध आनंदीदायी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. भांडण, तंटा, वादविवाद काहीही होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जी कोणी स्त्री हे हरतालिकेचे व्रत करणार आहे ती तिच्या तोंडातून कोणताही अपशब्द येणार नाही याची काळजी त्या स्त्रियांनी घ्यावी. त्याचबरोबर कोणाचा अपमान होईल, आपल्याकडून कोणाचे मन दुखावले जाणार नाही अशी काळजी घ्यावी. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा, त्यांचा आदर करावा, लहानांना प्रेम द्यावे. म्हणजेच काय तर आपल्याला हरतालिका पूजेच्या दिवशी, पूजेच्या दरम्यान, व्रताच्या दरम्यान खूप छान सात्विक राहायचे आहे. सगळ्यांशी अगदी आनंदाने राहायचे आहे. कोणालाही उलट वगैरे नका बोलू. काही राग वगैरे आला असेल तर तो मनात ठेवू नका. जेवढे जमेल, जेवढे शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा, सुखी राहण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. जेवढे आनंदी राहून तुम्ही हे व्रत पूर्ण कराल तेवढंच तुमच्या पदरामध्ये पुण्यफळ पडेल.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही महिलांनो ही तुम्ही जे व्रत आहे ते तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत आहात, तुमच्या वैवाहिक सुखासाठी करत आहात. म्हणून अगदी सर्वांनी आवर्जून हे लक्षात ठेवावे, आपल्याला हरतालिकाच्या व्रताच्या दरम्यान आपल्या पतीबरोबर कोणत्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही याची काळजी नक्की आवर्जून सर्वांनी घ्यावी. कारण हे व्रतच आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत आहोत, त्याच्यामुळे सर्वांनी ह्याची काळजी नक्की घ्यावी. हरतालिका व्रताच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचे आहे. छान सुशोभित होऊन छान स्नान वगैरे करून झाल्यानंतर सूर्यदेवाला जलअर्घ्य द्यायचे आहे. दारामध्ये पाण्याचा सडा टाकायचा आहे. दारात छान अशी स्वच्छ सुबक रांगोळी काढून घ्यायची आहे. आपलं देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. ज्या ठिकाणी हरतालिका पूजा तुम्ही मांडणार आहे ती जागा स्वच्छ गोमूत्र गंगाजल घालून पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण हरतालिका व्रताच्या दरम्यान तिखट मीठ कमीच घ्यायचे आहे. वर्ज्य केले तर अतिउत्तम राहणार आहे. सम शक्य होईल तर आपण ह्या दिवशी काळ्या रंगाचं आणि पांढऱ्या रंगाचं वस्त्र अजिबात नेसायचं नाही, परिधान करायचे नाही. इतर कोणत्याही रंगबिरंगी वस्त्र परिधान करून तुम्ही ही पूजा करू शकता. हरतालिकेचा व्रत हा आपल्याला पहिल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा गणपती बाप्पाचे आगमन होते आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतो ते नैवेद्याचे ताट प्रसाद म्हणून आपण ते घ्यायचे आहे आणि ते प्रसाद म्हणून घेतलेले ताट त्याच्यावर आपण हरतालिकेचा उपवास म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण हरतालिकेचा उपवास हा सोडणार आहोत. त्याचबरोबर हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी जेव्हा तुमची पूजा वगैरे संपन्न होईल, पूर्ण होईल, त्या दिवशी एका सवाष्ण स्त्रीला घरी बोलवायचे आहे. तिला हळद कुंकू लावायचे आहे. तिला माता पार्वती समान मानून तिची खणा नारळाने ओटी भरायची आहे. एखादा गोड पदार्थ तिला, उपवासाचा गोड पदार्थ तिला खाऊ घालायचा आहे. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तिला दान द्यायचे आहे. त्याचबरोबर इतर गरजूंना देखील तुम्ही जर मंदिराच्या बाहेर वगैरे कोणी गरजू असेल त्या ठिकाणी जाऊन त्या गरजूंना देखील तुमच्या यथाशक्तीप्रमाणे दान द्यायचे आहे. हरतालिकेच्या दिवशी दान देणे याला देखील अत्यंत महत्त्व दिले गेलेले आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण जेव्हा हरतालिकेचा उपवास सोडणार आहोत दुसऱ्या दिवशी तर सर्वात प्रथम आपल्या ताटाला काकडीचे काप लागलाय लागायला पाहिजे. म्हणजे काकडी सर्वात प्रथम खायची आहे आणि त्याच्यानंतर आपण दुसरे जे पदार्थ आहेत ते खायचे आहे. काकडीवरती सर्वात प्रथम आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे हरतालिका पूजा आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तावर करायची आहे, उपवास कसा करायचा, कधी सोडायचा आहे, कोणते ठराविक आणि आवश्यक असे नियम आहेत ते आपल्याला पाळूनच हरतालिका व्रत हे पूर्ण करायचे आहे. हे सर्व इन डिटेल पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर आपल्या या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि नवीन असाल आपल्या या चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन
सोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.